सदस्यांना आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला मी जे आपली शेतकरी समृद्धी आहे याच्याविषयी जे आमचे साहेब आहेत तोडकर Hawamaan Andaaz, तर त्यांनी एक पोस्ट केली होती, लाईव्ह केला होता आणि त्या लाईव्हमध्ये शेतकरी समृद्धी मिशन काय आहे, हे सर्व शेतकऱ्यासाठी कसे फायदेशीर ठरणार आहे आणि तसंच याच्यापासून जे शेतकरी जास्त आत्महत्येकडे वळतात त्याच्यापासून त्यांची कसा सुटका होईल, ज्यांचे की नैसर्गिक आपत्तीमुळे तसंच काही कारणामुळे जर काही नुकसान झाले असेल तर त्याची भरपाई या मिशनमधून जी शेतकरी समृद्धी मिशन आहे याच्यातून कशी केली जाते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर लाईव्ह सर्वांनी बघायचं आणि ध्यानपूर्वक माहिती ऐकायची. तर आता लाईव्हमध्ये समोरचा आवाज असेल तोडकर Hawamaan Andaaz साहेबाचा, तर सर्वांनी ध्यानपूर्वक ऐका.
16 मिनिटं झालेली आहेत. तर महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस झाला आहे, तर अनेक भागांना त्यांनी सोडलेला आहे. तर तुम्हाला मी खानदेशच्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्सबद्दल थोडं बोलतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या खानदेशचा समावेश सांगितलेला आहे आणि त्या पद्धतीनं 10 आणि 15% भागातच तो पाऊस होत आहे. मी प्रत्येक वेळेस तुमच्या व्हिडिओमध्ये तुमच्या भागाची सत्य परिस्थिती सांगितली आहे, तरी पण म्हणताय की आमच्या भागामध्ये अमुक झालंय, किती टक्के पाऊस पडला नाही वगैरे वगैरे झालंय. तुमची तारीख ही सांगितली की 12 पासून 15 पर्यंत पाऊस तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाहीये. जो काही सध्या पाऊस पडतोय तो दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये. उद्याच्या 10 ऑगस्टला सुद्धा मेघगर्जनेसह काही 4 ते 5 जिल्ह्यांना अधिक पाऊस होणार आहे. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना फवारणीसाठी 10 ऑगस्टला हा वेळ मिळणार आहे. ठीक आहे. आणि ज्यांना कोणाला माझा पत्ता पाहिजे असेल, कुठला आहे, हे जे काही कमेंट्स येत आहेत तो तुम्ही डायरेक्टली सरळ सरळ मॅपवरती तोडकर Hawamaan Andaaz ऑफिस टाकून बघा, नक्की येईल. राहिला संबंध मोबाईल क्रमांकचा, तो आपल्या प्रोफाईलमध्ये आहे फेसबुकच्या, याच अकाउंटने तिथे नाव सुद्धा आहे आणि तिथे प्रोफाईलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तोडकर Hawamaan Andaaz सर्च करा आणि फेसबुकला 41,000 फॉलोअर्स असलेल्या अकाउंटवरती आता ओपन केलेल्या तुम्ही पाहू शकता. आता विषय येतोय नाशिक, निफाड, येवला, देवळा, धुळे या भागांचा. शिरपूरमध्ये सुद्धा अनेक तालुक्या, शिरपूरच्या सुद्धा जळगावच्या काही भागांमध्ये, धुळ्याच्या काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. तर उद्याची तारखेपासून तर पुढच्या पोळ्यापर्यंतचा अंदाज ह्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत.
बोल.
काही कमेंट तुम्हाला घेणार सुद्धा आहोत. तत्पूर्वी एक महत्वाची पूर्वकल्पना तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये देते तशा पद्धतीने देणार आहे की आपल्याला शेतकरी एकीकरण संदर्भामध्ये मोहीम जी काही उचलत आहे या संदर्भामध्ये आणि जो काही नंबर दिलाय आपण फेसबुकला त्या अगोदर तुम्हाला कॉलिंगसाठी व्हॉट्सअपला मेसेज करावा लागेल की बाबा हे निमित्त आहे. जर तुमचा प्रश्न पावसासंदर्भात असेल तिथल्या तिथेच तुमच्या भागाची माहिती कमेंटमध्ये तुमच्या व्हॉट्सअपला दिली जाईल. शेतकरी समृद्धी मिशनमध्ये तुम्ही जर ग्रुप तुमच्या गावचा बनवला असेल तर तो फोन घेऊन तुम्हाला त्याबद्दल बोलणार आहोत. आता राहिला विषय हवामानाचा, त्याबद्दल बोलूया स्पष्टपणे. उद्याची जी तारीख आहे तत्पूर्वी आज सोलापूरला अनेक भागांमध्ये, सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये विजा चमकत आहेत आणि त्या सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये गडगडाटी पाऊस ठिकाणी मुसळधार सरी देखील 10 ते 15% भागांना आज मध्यरात्रीपर्यंत होणार आहे. सांगलीच्या देखील भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी झडीसारखं स्वरूप असं 3 प्रकारचा पाऊस या भागामध्ये असणार आहे. आणि शेतकरी समृद्धी मिशन बद्दल जर बोलायचं झालं तर जवळपास मी माझ्या पद्धतीनं फुल तयारीमध्ये आहे. जे काय व्हायचं ते होईल. 1 सप्टेंबर पर्यंतचा वेळ आहे. 1 सप्टेंबर पर्यंत सगळ्यांनी ग्रुप बनवा, सगळ्यांनी शेतकऱ्यांना आपल्या ग्रुपमध्ये सामील करून घ्या. जोपर्यंत शेतकऱ्यांची एकी होत नाही तोपर्यंत शेतकरी तडफडत मेला पाहिजे असं सेटअप महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठल्याही सिस्टममध्ये झालेलं आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आडूआडू मारल्यासारखं प्रमाण चालू आहे. मला खरं तर सोशल मीडियामध्ये मी जर डोकं लावलं मी तर माझं इन्कम इथे सुद्धा होईल किंवा कुठल्या कंपनीची जाहिरात घेतली तर मी माझ्या पद्धतीनं खूप चांगला राहील. पण मला ह्या गोष्टी अगोदरच वडील प्रॉपर्टी मिळालेली आहे. मला ह्या गोष्टीमध्ये फारसा इंटरेस्ट नाही. पण जोपर्यंत मी तुमच्या परिवाराचा विचार करतोय, जोपर्यंत मी तुमच्या परिवाराच्या बाबतीत पाहतोय, जे काही मला शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, अमुक अमुक झाले, तमुक तमुक झाले, आमचं शेत वाहून गेले, कुणाचे बैल वाहून गेलेत किंवा वीज पडून कोणी मेले, त्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये किंवा त्या शेतकऱ्यांना फाशी घ्यायची काही वेळ येते ती येऊ नये म्हणून आपण 10-5 रुपये देऊन त्या शेतकऱ्यांना मदत करू शकतो. आणि विशेषतः यामधनं आपल्यामध्ये प्रेमही वाढेल आणि त्या शेतकऱ्यांना एक करण्यामध्ये मदत होईल. राहिली गोष्ट पावसासंदर्भातची, त्याबद्दल तर आपण ह्या लाईव्हमध्ये बोलणारच आहोत. फेसबुक ऑलरेडी मी चॅनल पण बनवलेलं आहे फेसबुकचं. फेसबुकवरती तुम्ही सगळेजण पहिले सामील तर व्हा. मी पहिले म्हणलो नाही तुम्हाला की मला फॉलो करा, मला अमुक करा, काही गरज नाही मला सोशल मीडियाची. हे सगळं पाहताय तुम्ही, टकाटक झालेलं ऑफिस पैशाने खर्च केले. आता कुठे मी सोशल मीडियावरती आले 12 महिन्यामध्ये, कोणी एवढं प्रॉपर करू शकत नाही. स्वतःची फोर व्हीलर आहे, सगळ्या गोष्टी मला वडील प्रायोजित मिळालेल्या आहेत, त्या गोष्टीची मला अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला वाटत असेल 4-5 साठी अंदाज येऊन सांगतोय आणि ज्या पद्धतीने सांगतोय, मी पहिलेच सांगितले खानदेशला की 10 आणि 20% वर तुमच्या भागामध्ये पोहोचणार नाही अजून 4-5 दिवस. त्यानंतर खूप चांगल्या पद्धतीचा पडणार आहे, तुमच्या शेतातून पाणी खेळणार आहे 12-13 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत. पण त्या 12-13 तारखेला सुद्धा काही जण म्हणतील आम्हाला आज 12 तारखे पाऊस नाही आला, तर त्यावेळेस तुम्हाला दम धरावा लागेल. 2-3 दिवसामध्ये हे सगळं होईल. तुम्हाला 2-4 दिवसापूर्वी मी सांगितलं की धुई धुके येईल पाऊस पडलेल्या ठिकाणी, तर तशा पद्धतीने विदर्भातही पाहायला धुई, आज जालन्यामध्ये अनेक ठिकाणी धुई आपल्याला पाहायला मिळते. तर सगळ्या गोष्टी मी प्रॉपरली सांगतोय, तर तुमच्या कमेंट घेणारच आहेत. पण उद्याचा 10 ऑगस्टचा पाऊस कसा असेल हे पाहून घेऊयात. तत्पूर्वी आज 9 ऑगस्टची मध्यरात्री कशी जाईल हे देखील पाहून घेऊयात. तर 10 ऑगस्टच्या संध्याकाळी लातूर जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये, त्यानंतर सोलापूरमध्ये अनेक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह 10 ते 20% भागांना मध्यरात्री देखील पाऊस हा सुरू होणार आहे. त्याचबरोबर उद्याची तारीख जर पाहिली तर उद्या काही ठिकाणी शेतकऱ्यांना फवारणी, ड्रिचिंग वगैरे करता येईल असे भाग जे आहेत ते नागपूर जिल्हा, त्यानंतर इकडे अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, गोंदिया जिल्हा, हिंगोली, जळगावला तर पहिलाच पाऊस कमी, ते कामी चालतीलच. छत्रपती संभाजीनगरला उद्या कामी चालतील. जालन्यामध्ये सकाळचा एक थोडासा 10-20 मिनिटाचा जर थोडे आले 5-6ला तर त्याच्यानंतर जो काही उघडेल तो 5-6 वाजेपर्यंत गर्जना वगैरे ऐकायला मिळणार नाही. उद्या गरमीचं वातावरण आहे आणि पावसाचं वातावरण देखील थोडंफार प्रमाणात राहील, पण शेतकऱ्यांना परतूर, घनसावंगी, मंठा, सेलू या देखील भागामध्ये, त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, अहिल्यादेवीनगरमध्ये शेतकऱ्यांना कामं करता येईल, थोडेफार फवारणीचे कामं करता येईल आणि संधी आहे.
तिथे लाईव्ह दिसत दाखवलं पाहिजे.
पावसाचं वातावरण हे पोळ्यापर्यंत टिकून आहे. मी कालच रील दिली आहे, मला वाटतं सकाळी दिली ती रील, ती लाख 2 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली सुद्धा आहे.
तेच तेच.
तर एक विनंती आहे की नियोजन सांगतोय आणि अंदाजामध्ये भंपकपणा नाही. मी प्रत्येक कमेंटला लाईव्ह येऊन फेस करतोय. माझं महत्व जेव्हा कळेल ज्यावेळेस मी हे अंदाज बंद करेल. मी तुमचा 1 सप्टेंबर पर्यंतचा वेळ घेतोय, एक व्हा, अन्यथा लय अवघड आहे. तुम्हाला एक व्हावंच लागणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये संघटन झाले, प्रत्येक गोष्टीमध्ये आपापल्या पद्धतीने सगळे लोक एक आलेत, फक्त शेतकरीच एक संघटना बाकी राहिलेली आहे.
साप दाखवा म्हणून.
राजकारणी याचा फायदा घेईल, अमुक करेल, सगळ्या गोष्टी होईल, पण आपल्याला राजकारणामध्येही डोकं लावायचं नाही. कुठल्या आमदारा खासदारांना टीका करायच्या नाहीत. आपल्या पद्धतीनं आपण गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती एक व्हायचं आहे. आपल्या समस्या आपण सुद्धा सोडवू शकतो. एखाद्या शेतकऱ्याला जर 4-5 लाखामुळे किंवा अनेक 10-5 रुपयाचं जर आपण मदत केली लाखो लोकांनी, तर तिथे 10-5 लाख रुपये जमा होत आहेत. त्यामधनं 4-5 शेतकऱ्यांना मदतही करू शकतो, त्यांना फाशीच्या फंद्यापासून आपण वाचवू शकतो. अशा सगळ्या गोष्टीचा ह्या प्लॅटफॉर्मवरती आपण मदतीचा हात पुढे करणार आहोत. आणि देणारा आणि घेणारा ह्या दोन्हीचा संबंध आहे. मधल्यामध्ये कुठल्याही माणसाच्या अकाउंटला आपल्या पैसे पाठवायची गरज नाहीये. आता पावसासंदर्भात तुम्ही कान देऊन ऐका. मी लाईव्हला सगळेजण येईपर्यंत बोलणार होतो. सोलापूरमध्ये समर्थ झाला. आता सध्या विजा चमकतात सोलापूरच्या पूर्व भागामध्ये, सोलापूरच्या शहराच्या आजूबाजूला जर आपण 50 किलोमीटरचं जर रेंज पकडली तर ह्या दोन्ही तिन्ही साईडनं हा विजांच्या गडगडाटामध्ये येणार आहे. नाशिक चांदवडला सुद्धा 14 आणि 15 शिवाय चांगला पाऊस होणार नाही, तोपर्यंत स्थानिक वातावरणाचा ऐकून गेला टिकून गेला अशाच पद्धतीचा असणार आहे. हे तुम्हाला वारंवार सांगतोय मी, प्रत्येक व्हिडिओ चेक करा, वातावरण बनेल. पण त्या दिवसापासून थोडं ढगाळलेलं वातावरण झाल्यापासून पिकांचं सुकणं वगैरे थोडं थांबायला लागलंय. हे सुद्धा मागच्या वेळेस व्हिडिओ शब्द आहेत. प्रत्येक कमेंटकडे माझं लक्ष आहे. निगेटिव्ह कमेंटला तुम्ही आवर्जून उत्तर देतो, गरज नाही मला, तुम्ही सुद्धा बघू नका. मी सोशल मीडियावरती तुम्हाला फॉलो करून घेण्यासाठी तुमच्या लाईकसाठी अजिबात आलेलो नाही, मला त्या गोष्टीची गरजही नाहीये.
अजूनही महाराष्ट्रात आपण बघितलं तर सोशल मीडियावरती पैसे कमवून काय कोणी माड्या बांधले नाहीत, हे स्पष्टपणे बोलण्यासाठी आणि हे छत्रपती शिवाजीचे विचार घेऊन इथे आलेले आहेत. मला आज एक कमेंट आली धुळ्यामधनं, आम्हाला 2.5 महिने झाले एक थेंबही पडला नाहीये आणि त्याच माणसाने कृषी केंद्रातून जाऊन औषध खरेदी केले, थेंब नाही पडलेल्या ठिकाणी पीक कसं उभं राहील? मग म्हणतो विहिरीतल्या पाण्याने पाणी देऊन केलं, विहिरीतलं पाणी. मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्टची संध्याकाळ, 16 मिनिटं झालेली आहेत. तर महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस झाला आहे, तर अनेक भागांना त्यांनी सोडलेला आहे. तर तुम्हाला मी खानदेशच्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्सबद्दल थोडं बोलतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या खानदेशचा समावेश सांगितलेला आहे आणि त्या पद्धतीनं 10-15% भागातच तो पाऊस होत आहे. मी प्रत्येक वेळेस तुमच्या व्हिडिओमध्ये तुमच्या भागाची सत्य परिस्थिती सांगितली आहे, तरी पण म्हणताय की आमच्या भागामध्ये अमुक झालंय, किती टक्के पाऊस पडला नाही वगैरे वगैरे झालंय. तुमची तारीख ही सांगितली की 12 पासून 15 पर्यंत पाऊस तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. जो काही सध्या पाऊस पडतोय तो दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये. उद्याच्या 10 ऑगस्टला सुद्धा मेघगर्जनेसह काही 4 ते 5 जिल्ह्यांना अधिक पाऊस होणार आहे. तर काही ठिकाणी
हे बघा मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो तोडकर हवामान अंदाज तोडकर साहेबाचा आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती द्यायची असेल तर आजचा लाईव्ह हा तोडकर साहेबाचा कशा आहे, तर यांनी काय केलेले आहे की शेतकरी समृद्धी मिशन अशी एक मोहीम सुरू करून जे गरीब शेतकरी आहेत, ज्याचे की नैसर्गिक आपत्तीमुळे जे नुकसान झालेले आहे त्यांची भरपाई कशी करून घ्यायची याच्या संबंधामध्ये खूप मोठा चांगला निर्णय घेतलेला आहे आणि हे महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांसुद्धा खूप फायदेशीर आहे आणि खूप जो शेतकरी आत्महत्याकडे वळत आहे तो कधीच आता आत्महत्याकडे वळू शकणार नाही. अशाबद्दल यांनी आजचे जे लाईव्ह त्यांनी व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि हाच तो व्हिडिओ आहे की त्यांनी लाईव्हमध्ये जे संपूर्ण जे आहे ते सांगितलेले आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक आवर्जून तुमचा एक मित्र म्हणून, एक शेतकरी म्हणून तुम्हाला सांगतो की संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो ध्यानपूर्वक ऐका, तुम्हाला तसंच तुमच्या भागातील हवामान अंदाजसुद्धा कळेल आणि शेतकरी समृद्धी मिशन जो मी सांगितलं होतं त्याच्याकरता खूप चांगल्या पद्धतीने ज्यांनी ही मोहीम राबवण्याचं ठरवलेले आहे त्यांच्या तोंडी जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला खूप समजेल सुद्धा आणि त्याचा काय तुम्हाला फायदा भेटणार आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ हाच आहे. त्याच्यामुळं जो व्हिडिओ आहे जो लाईव्ह त्यांनी केला होता तो ध्यानपूर्वक ऐका आणि ही काळाची गरज आहे. आता शेतकरी ही लढत नाही, फक्त जो तोडकर साहेब आहे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत तेच लढत आहेत. त्यांची जी क्लिप आहे ती तुम्ही संपूर्ण पाहिल्यावर शेतकरी समृद्ध मोहीम काय आहे हे तुम्हाला एका शब्दात कळून जाते. तर चला लाईव्हला मी सुरुवात करणार आहे, व्हिडिओसुद्धा चालू राहणार आहे. त्याच्यामुळं सर्वांनी जो लाईव्हचा व्हिडिओ आहे तो ध्यानपूर्वक ऐकायचा, लक्षात घ्यायचं आणि शेतकरी मोहीम काय आहे, कसं आत्महत्यापासून आता शेतकरी वाचू शकतोय याच्याबद्दल खूप मोठी चांगली माहिती त्यांनी दिलेली आहे. तर ध्यानपूर्वक ऐका.
शेतकऱ्यांना फवारणीसाठी.
वेळ मिळणार आहे. ठीक आहे. आणि ज्यांना कोणाला माझा पत्ता पाहिजे असेल, कुठला आहे, हे जे काही कमेंट्स येत आहेत तर तुम्ही डायरेक्टली सरळ सरळ मॅपवरती तोडकर हवामान अंदाज ऑफिस टाकून बघा, नक्की येईल. राहिला संबंध मोबाईल क्रमांकचा, तो आपल्या प्रोफाईलमध्ये आहे फेसबुकच्या, ह्याच अकाउंटने तिथे नाव सुद्धा आहे आणि तिथे प्रोफाईलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तोडकर हवामान अंदाज सर्च करा आणि फेसबुकला 41,000 फॉलोअर्स असलेल्या अकाउंटवरती आता ओपन केलेल्या ते पाहू शकता. आता विषय येतोय नाशिक, निफाड, येवला, देवळा, धुळे या भागांचा. शिरपूरमध्ये सुद्धा अनेक तालुक्या, शिरपूरच्या सुद्धा जळगावच्या काही भागांमध्ये, धुळ्याच्या काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. तर उद्याची तारखेपासून तर पुढच्या पोळ्यापर्यंतचा अंदाज ह्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. काही कमेंट तुम्हाला घेणार सुद्धा आहोत. तत्पूर्वी एक महत्वाची पूर्वकल्पना तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये देते तशा पद्धतीने देणार आहे की आपल्याला शेतकरी एकीकरण संदर्भामध्ये मोहीम जी काही उचलत आहे या संदर्भामध्ये आणि जो काही नंबर दिलाय आपण फेसबुकला, त्या अगोदर तुम्हाला कॉलिंगसाठी व्हॉट्सअपला मेसेज करावा लागेल की बाबा हे निमित्त आहे. जर तुमचा प्रश्न पावसासंदर्भात असेल तर तिथल्या तिथेच तुमच्या भागाची माहिती कमेंटमध्ये तुमच्या व्हॉट्सअपला दिली जाईल. शेतकरी समृद्धी मिशनमध्ये तुम्ही जर ग्रुप तुमच्या गावचा बनवला असेल तर तो फोन घेऊन तुम्हाला त्याबद्दल बोलणार आहोत. आता राहिला विषय हवामानाचा, त्याबद्दल बोलूया स्पष्टपणे. उद्याची जी तारीख आहे तत्पूर्वी आज सोलापूरला अनेक भागांमध्ये, सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये विजा चमकत आहेत आणि त्या सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये गडगडाटी पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार सरी देखील 10 ते 15% भागांना आज मध्यरात्रीपर्यंत होणार आहे. सांगलीच्या देखील भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी झडीसारखं स्वरूप असा 3 प्रकारचा पाऊस या भागामध्ये असणार आहे. आणि शेतकरी समृद्धी मिशन बद्दल जर बोलायचं झालं तर जवळपास मी माझ्या पद्धतीनं फुल तयारीमध्ये आहे. जे काय व्हायचं ते होईल. 1 सप्टेंबर पर्यंतचा वेळ आहे. 1 सप्टेंबर पर्यंत सगळ्यांनी ग्रुप बनवा, सगळ्यांनी शेतकऱ्यांना आपल्या ग्रुपमध्ये सामील करून घ्या. जोपर्यंत शेतकऱ्यांची एकी होत नाही तोपर्यंत शेतकरी तडफडत मेला पाहिजे असं सेटअप महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठल्याही सिस्टममध्ये झालेला आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आडूआडू मारल्यासारखं प्रमाण चालू आहे. मला खरं तर सोशल मीडियामध्ये मी जर डोकं लावलं मी तर माझं इन्कम इथे सुद्धा होईल किंवा कुठल्या कंपनीची जाहिरात घेतली तर मी माझ्या पद्धतीनं खूप चांगला राहील. पण मला ह्या गोष्टी अगोदरच वडील पाहिजे प्रॉपर्टी मिळालेली आहे. मला ह्या गोष्टीमध्ये फारसा इंटरेस्ट नाही. पण जोपर्यंत मी तुमच्या परिवाराचा विचार करतोय, तोपर्यंत मी तुमच्या परिवाराच्या बाबतीत पाहतोय, जे काही मला शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, अमुक अमुक झाले, तमुक तमुक झाले, आमचं शेत वाहून गेले, कुणाचे बैल वाहून गेलेत किंवा वीज पडून कोणी मेले, त्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये किंवा त्या शेतकऱ्यांना फाशी घ्यायची काही वेळ येते ती येऊ नये म्हणून आपण 10-5 रुपये देऊन त्या शेतकऱ्यांना मदत करू शकतो. आणि विशेषतः यामधनं आपल्यामध्ये प्रेमही वाढेल आणि त्या शेतकऱ्यांना एक करण्यामध्ये मदत होईल. राहिली गोष्ट पावसासंदर्भातची, त्याबद्दल तर आपण ह्या लाईव्ह मध्ये बोलणारच आहोत.
फेसबुक ऑलरेडी मी चॅनल पण बनवलेलं आहे फेसबुकचं. फेसबुकवरती तुम्ही सगळेजण पहिले सामील तर व्हा. मी पहिले म्हणलो नाही तुम्हाला की मला फॉलो करा, मला अमुक करा, काही गरज नाही मला सोशल मीडियाची. हे सगळं पाहताय तुम्ही टकाटक सोशल मीडियावरती महिन्यामध्ये हे करू शकत नाही. स्वतःची फोर व्हीलर आहे, सगळ्या गोष्टी मला वडील प्रायोजित मिळालेल्या आहेत, त्या गोष्टीची मला अजिबात गरज नाही. वाटत असेल 4-5 साठी अंदाज येऊन सांगतोय आणि ज्या पद्धतीने सांगतोय, मी पहिलेच सांगितले खानदेशला की 10 आणि 20% वर तुमच्या भागामध्ये पाऊस होणार नाही अजून 4-5 दिवस. त्यानंतर खूप चांगल्या पद्धतीचा पडणार आहे, तुमच्या शेतातून पाणी खेळणार आहे 12-13 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत. पण त्या 12-13 तारखेला सुद्धा काही जण म्हणतील आम्हाला आज 12 तारखे पाऊस नाही आला, तर त्यावेळेस तुम्हाला दम धरावा लागेल. 2-3 दिवसामध्ये हे सगळं होईल. तुम्हाला 2-4 दिवसापूर्वी मी सांगितलं की धुई धुके येईल पाऊस पडलेल्या ठिकाणी, तर तशा पद्धतीने विदर्भातही पाहिलं धुई, आज जालन्यामध्ये अनेक ठिकाणी धुई आपल्याला पाहायला मिळते. तर सगळ्या गोष्टी मी प्रॉपरली सांगतोय, तर तुमच्या कमेंट घेणारच आहेत. पण उद्याचा 10 ऑगस्टचा पाऊस कसा असेल हे पाहून घेऊयात. तत्पूर्वी आज 9 ऑगस्टची मध्यरात्री कशी जाईल हे देखील पाहून घेऊयात. तर 10 ऑगस्टच्या संध्याकाळी लातूर जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये, त्यानंतर सोलापूरमध्ये अनेक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह 10 ते 20% भागांना मध्यरात्री देखील पाऊस हा सुरू होणार आहे. त्याचबरोबर उद्याची तारीख जर पाहिली तर उद्या काही ठिकाणी शेतकऱ्यांना फवारणी, ड्रिचिंग वगैरे करता येईल असे भाग जे आहेत ते नागपूर जिल्हा, त्यानंतर इकडे अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, गोंदिया जिल्हा, हिंगोली, जळगावला तर पहिलाच पाऊस कमी, ते कामी चालतीलच. छत्रपती संभाजी.